नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. पोलीस मित्र संघटनेच्या सभासदांना पोलीस भरतीमध्ये प्राधान्य मिळावे त्यासाठी पोलीस मित्र संघटनेतर्फे दिले निवेदन. पोलीस कॉन्स्टेबल निरंजन शिंदे, हवालदार श्रीशैल्य वळसंग यांना निवेदन देण्यात आले. पोलीस मित्र संघटनेच्या सभासदांना पोलीस भरतीमध्ये प्राधान्य मिळावे तसेच महाराष्ट्र शासनाने पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांची ड्युटी 8 तासांची करावी यासाठी निवेदन देण्यात आले. दिनांक 11 मार्च रोजी महाराष्ट्र शासनाने पोलीस मित्र संघटनेच्या सभासदांना शिक्षण पात्रतेनुसार पोलीस भरतीसाठी प्राधान्य मिळावे व महाराष्ट्र शासनाने पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांची ड्युटी 8 तासाची करावी अशी मागणी जत तालुका पोलीस मित्र संघटनेच्या वतीने पोलीस निरीक्षक जत यांच्याकडे करण्यात आली आहे. पोलीस मित्र संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग हतेकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली. निवेदनात नमूद केले आहे की पोलीस मित्र संघटना गेल्या 13 ते 14 वर्षापासून महाराष्ट्र राज्यामध्ये काम करत असून संघटनेत अनेक होतकरू, सुशिक्षित, बेकार तरुण तरुणी असून ते वेळोवेळी पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात. तसेच सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे वेळोवेळी प्रशासनाच्या कार्याचे योजनेची माहिती ग्रामीण भागामध्ये पोहोचवण्याचे काम करत असतात. तसेच जे पोलीस अधिकारी व कर्मचारी बांधव आहेत त्यांना 8 तासाची ड्युटी करण्यात यावी अशी मागणी जत पोलीस मित्र संघटना यांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग हतेकर, जिल्हा सचिव डॉक्टर तानाजी साळुंके, जनसंपर्क प्रमुख जत रवींद्र कुमार बामणे तसेच सर्व महिला आघाडी उपस्थित होत्या. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.